36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. फुलंब्री पंचायत समिती येथे प्रहार संघटनेच्या स्थायीनाद आंदोलन पुकारण्यात आलं. यामध्ये गुरांचा गोठा आणि वृक्ष लागवड, सिंचन विहिरीचे प्रस्ताव झाले. 7 महिन्यांपासून कार्यालयामध्ये धूळ खात पडून आहे, तरी त्याला तात्काळ मंजुरी देऊन शेतकरी यांच्यावर होणारा अन्याय थांबवावा असं निवेदनामध्ये सांगण्यात आलंय. या आंदोलनामध्ये फुलंब्री तालुक्यातील बरेच शेतकरी आणि प्रहार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये कृष्णा गाडेकर, जिल्हाध्यक्ष प्रहार संघटना छत्रपती संभाजीनगर, सुदाम पाटील गायकवाड, तालुका अध्यक्ष प्रहार, अमोल कोलते, रावसाहेब खिल्लारे, रामू खोकरे, ज्ञानेश्वर खाकरे, नितीन रमेश जाधव, सोनाजी परमेश्वर जाधव, तसेच सागर अशोक शेळके वावणा, राजेंद्र गाडेकर, मच्छिंद्र जंजाळ, अनिता मंडाळे इत्यादी शेतकरी आणि पदाधिकारी यांनी गट विकास अधिकारी यांना निवेदन दिलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भगवान जाधव, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.